तळोद्यात जल्लोषात अर्ज दाखल, क्षत्रियांच्या उमेदवारीने शिवसेनेला नवी उभारी. तळोदा नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हितेंद्र क्षत्रिय यांनी आज अर्ज दाखल केला. या नामांकन प्रसंगी आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद सदस्य राम रघुवंशी तसेच मोठ्या संख्येने शिवसेना कार्यकर्ता उपस्थित होते. उत्साहपूर्ण वातावरणात झालेल्या या शक्ती प्रदर्शनात कार्यकर्त्यांचा जोश विशेषतः जाणवला. यावेळी आमदार पाडवी यांनी बोलताना सांगितले की तळोदा शहरातील जनतेचा विश्वास आमच्यासोबत आहे. शिवसेनेचे उमेदवार निश्चितपणे विजय मिळवेल असा त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला. उमेदवार हितेंद्र क्षत्रिय यांनी जनतेचे आभार मानत सांगितले की एकनाथराव साहेब शिंदे, चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहोत. तळोदा शहराच्या जनतेने आम्हाला नेहमीच भरभरून प्रेम दिले आहे. मी तुमच्यातील एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि पुढेही तुमच्यातच राहणार आहे, असे त्यांनी सांगितले. तळोद्याच्या विकासासाठी सातत्याने काम करण्याचा निर्धार व्यक्त करत क्षत्रिय यांनी लोकांचा विश्वास कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त केली. शहरात या नामांकनामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अधिकृत उमेदवार आमच्या हितू क्षत्रिय त्यांच्या नगराध्यक्षाच्या आज आम्ही फॉर्म भरण्यासाठी माझ्याबरोबर नंदुरबारचे जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी, आमच्या धडगाव अक्कलकुवा तळोदाचे जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडके आणि सर्व शिवसेनाचे पदाधिकारी आज हजारोच्या संख्येने आम्ही नगराध्यक्षाच्या नगरसेवकांच्या फॉर्म भरण्यासाठी आलो आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे तळोदाची जनता हे शिवसेनाचे नगराध्यक्ष निवडून देतील आणि म्हणून आजच आम्हाला विश्वास बसला आहे का आमच्या बरोबर जेव्हा रॅली होती तेव्हा हजारोच्या संख्येने आमच्या बरोबर पब्लिक आहे. म्हणून येणारे निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाचेच उमेदवार निवडून येतील एवढी मला खात्री.
आज शिवसेनाचे आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच जिल्ह्याचे नेते, लोकनेते आदरणीय चंदूभैया साहेब, तसेच धडगाव अक्कलकुवा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय आमशादादा पाडवी साहेब, तसेच जिल्हा प्रमुख राम भैया रघुवंशी, जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडके, दादा पराडके यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मला शिवसेनेची अधिकृत उमेदवारी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटली. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच मी या तळोदाच्या जनतेना सांगू इच्छितो की मी आज जे पण आहे नगराध्यक्ष पद, नगराध्यक्ष म्हणून नाही तर तुमच्यातलाच एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य व्यक्ती आहे. तरी मी शेवटपर्यंत तुमच्यातलाच राहील. तरी मला जनतेने, तळोद्याच्या जनतेकडनं जे प्रेम भेटलंय, आजपर्यंत भेटत आलं, पुढेही भेटत राहील. त्याबद्दल मी सर्वांना विनंती करतो की पुढे येणाऱ्या नगराध्यक्ष निवडणुकीला आमच्या पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताने निवडून द्यावं, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.